भिवंडी परिसरामध्ये राहणाऱ्या सहा जणांकडनं पंचेचाळीस लाख पन्नास हजार रुपयांच्या बनावट नोटा हस्तगत करण्यात गुन्हे शाखेच्या युनिट क्रमांक दोनला यश आलं आहे. तीन मे रोजी जनार्दन सोनवणे, ए पी I माळी आणि ए पी I Kedar यांना एक इसम भिवंडी अवचितपाडा येथे सुमारे तीस लाखांच्या बनावट नोटा घेऊन विक्रीस येणार असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार ए सी पी शेखर बागडे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी सापळा रचण्यात आला. या सापळ्यामध्ये तीन जणांना सुरुवातीला अटक करण्यात आली. या तीन जणांकडनं तीस लाखांच्या बनावट नोटा पोलिसांनी हस्तगत केल्या. त्यानंतर रामदास दळवी या आरोपीची सखोल चौकशी केली असता आणि त्याच्या घराची आणि कार्यालयाची झडती घेतली असता त्याच्याकडून आणखी पंधरा लाख पन्नास हजार रुपयांच्या नोटा, या बनावट नोटा हस्तगत करण्यात आल्या. अशा प्रकारे एकंदर पंचेचाळीस लाख पन्नास हजार रुपयांच्या भारतीय चलनाच्या बनावट नोटा पोलिसांनी हस्तगत केल्या आहेत. या संदर्भात सुरेश शेंडे, भरत पाशे, स्वप्नील पाटील, रामदास दळवी, विजय कर्णिक आणि शेखर बतील यांना पोलिसांनी अटक केली आहे. हे सगळे आरोपी या नोटा कुठे छापत होते, ते कोणाला विकत होते, या संदर्भात आता सखोल चौकशी सुरू आहे. त्याचप्रमाणे आरोपीच्या घरी पोलिसांनी छापा टाकला असता laptop, printer, paper cutting machine इत्यादी साहित्य पोलिसांनी हस्तगत केलं आहे.
गुन्हे शाखेच्या घटक दोनचे पोलीस निरीक्षक Shri Janardan Sonawane, A P I Mali, A P I Kedar आणि पी एस आय पाटील यांच्या टीमला अ, गोपनीय माहिती मिळाली होती की तीन मे रोजी अवचितपाडा भिवंडी या ठिकाणी काही इसम अ, भारतीय चलनाच्या नकली नोटा घेऊन विक्रीसाठी येणार आहेत. त्या अनुषंगानं युनिट दोनच्या अधिकाऱ्यांनी ए सी पी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये सापळा कारवाई आयोजित केली. त्या अनुषंगानं अ, सुरुवातीला तीन आरोपींना, अ, संशयित आरोपींना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे भारतीय चलनाच्या बनावट नोटा अ, अंदाजे तीस लाखाच्या आपल्याला मिळून आल्या. त्या अनुषंगानं कायदेशीर कारवाई केली. त्याचबरोबर त्या तपासामध्ये अ, पुढं आपण अ, मुख्य आरोपीचा अ, कार्यालयाचा, घराचा वगैरे आपण सर्च घेतला, शोध घेतला. त्या अनुषंगानं पुढं आपल्याला अ, अधिक अ, बनावट चलनी नोटा मिळून आल्या. एकूण आतापर्यंत आपल्याला पंचेचाळीस लाख पन्नास हजाराच्या बनावट चलनी नोटा अ, तपासामध्ये मिळून आलेल्या आहेत.